आज सोलापूर शहरात संत गजानन महाराजांच्या पालखीचं स्वागत प्रशासनाकडून आणि भाविकांकडून करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब आणि महापालिकेचे आयुक्त ओंबासे साहेब आणि आमदार विजयकुमार देशमुख, रोहिणी तडवळकर तसेच संजय कोळी, संजय कनके आणि राजकुमार पाटील, बाबुराव जमादार, निर्मला तांबे, शिवसेनेचे नेते संताजी भोळे, शिवसेना शाखा प्रमुख नागेश कोळी तसेच गौतम कसबे आणि भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आज सोलापूर शहरात पालखीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. तसेच सोलापूर शहर भक्तिमय वातावरणात ढवळून निघाले.
आज आपण सोहळा बघतो आहे, जेणेकरून आपल्याला सोलापुरामध्ये आज उत्साहाचं वातावरण आहे. आज पालखीच्या दिशेने लाखो लोक शेगावहून पंढरीकडे जातात, मार्गस्थ होतात. अनेक भाविक लोक, भाविक व वारकरी लोक या दिंडीमध्ये सहभागी आहेत. तसंच करून या प्रशासनानं, सोलापूरच्या प्रशासनाने सुद्धा जोरात तयारी केली आहे स्वागताची. महाराष्ट्र पोलीस न्यूज सोलापूर, नागे कॅमेरामॅन नागेश कोळी, लक्ष्मण शापूरकर. धन्यवाद.
संपादक नागेश कोळी.